हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जो उपाय पाहणार आहोत त्या उपायाने तुमच्या डोळ्याखालील डार्क सर्कल्स म्हणजे काळे जे वर्तुळे आले आहेत ते 3 दिवसातच जाणार आहेत. एकदम कमी साहित्य वापरून छोटा पण 100% गुणकारी असा घरगुती उपाय आहे. तुम्ही नक्की करून पहा. चला तर मग उपायाला सुरुवात करूया. तर या उपायासाठी इथं मी पहिला जी गोष्ट घेणार आहे ती म्हणजे सुपारी. सुपारी तुम्हाला कुठेही भेटून जाईल. तर सुपारी आपल्याला हे सहान आहे, म्हणजेच आपण बाळाला जे उगाळतो गुटी वगैरे त्याची ती सहान आहे. तुमच्याकडे जर सहान नसेल तर तुम्ही एखादा दगड देखील घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे सुपारी जी आहे ती सहानेवर उगाळून घ्यायची आहे. डार्क सर्कल कमी होण्यासाठी खूप छान उपयोग होणार आहे सुपारीचा. सुपारीचे खूप फायदे आहेत आपल्या स्किनसाठी. स्किनवरील काळेपणा दूर करण्यासाठी सुपारी खूप मदत करते. तर अशा पद्धतीनं हे आपल्याला उगाळून घ्यायचं आहे. असे छान छान छोटे छोटे आणि असरदार घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर अँड लाईक करा. तर अशा पद्धतीनं हे व्यवस्थित उगाळून घ्यायचं आहे. 3 दिवसातच तुमच्या डोळ्याखालील जी काळी वर्तुळे आहेत ती तुम्हाला पूर्णपणे गेलेली दिसतील. पण नक्की करून पहा हा उपाय. तर अशा पद्धतीनं हे उगाळून घ्यायचं आहे. सुपारी थोडी कठीण असल्यामुळं उगाळायला वेळ लागतो. तर अशा पद्धतीनं हे व्यवस्थित उगाळून घ्या. नक्की करून पहा तुम्ही हा उपाय. तर असे ही सुपारी थोडीफार उगाळलेली आहे. एकदम कमी साहित्य वापरून पण 100% गुणकारी असा हा उपाय आहे. तुम्हाला देखील तुमची डार्क सर्कल्स पूर्णपणे घालवायचे असतील तर हा उपाय 100% काम करणार आहे. तर अशा पद्धतीनं मी इथं सुपारी उगाळून घेतलेली आहे. सुपारी उगाळण्यासाठी थोडा वेळ लागतोय. तुम्ही देखील नक्की करून पहा. 3च दिवसात तुम्हाला याचा 100% रिझल्ट भेटणार आहे.
अशा पद्धतीनं हे आता मी उगाळून घेणार आहे. हे मी 3 दिवसासाठी मिश्रण बनवत आहे. तुम्हाला जास्त दिवसासाठी लागणार असेल तर तुम्ही थोडंसं जास्त प्रमाण घेऊ शकता. तर हे अशा पद्धतीनं मी सुपारी घेतलेली आहे उगाळून. तर आता आपल्याला यात दुसरी जी गोष्ट घालायची आहे ती म्हणजे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. तर व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूलचे देखील आपल्या सौंदर्यासाठी खूप फायदे आहेत. व्हिटॅमिन ई आपल्या डोळ्याखालील काळे वर्तुळे कमी करण्यासाठी खूप मदत करणार आहे. तर अशा पद्धतीनं व्हिटॅमिन ईचे ऑइल काढून घेतलेलं आहे मी. नक्की उपाय हा करून पहा आणि तुम्हाला काय रिझल्ट येतो ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. 100% रिझल्ट येणारच तुम्हाला 3 दिवसात. तर तिसऱ्यांदा मी यात काय घातलेलं आहे तर ते आहे ॲलोवेरा जेल म्हणजे कोरफडीचा गर. हे देखील तुम्हाला कुठेही उपलब्ध होऊन जाईल. तर आता हे तिन्ही जे वस्तू आपण मिक्स केलेले आहेत ते एकसारखं एकजीव करायचं आहे. हे क्रीम फॉर्ममध्ये येत नाही तोपर्यंत ह्याला मिक्स करायचं आहे. आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला रोज रात्री झोपताना तुमच्या डोळ्याखाली लावून झोपायचं आहे. 3च दिवसात तुम्हाला याचा खूप छान फरक जाणवणार आहे. नक्की उपाय करून पहा तुम्ही. तर तुम्ही बघू शकता हे मिश्रण जे आहे ते छान मिक्स झालेलं आहे, एकदम क्रीमसारखं दिसत आहे. तर हे तुम्ही फ्रीजला स्टोअर करून ठेवू शकता. हे 3 दिवसासाठीच मी बनवलेलं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात डार्क सर्कल असतील तर तुम्ही एका आठवड्याचं हे क्रीम बनवून ठेवू शकता. याचं प्रमाण थोडंसं जास्त करा. तर अशा पद्धतीने हे क्रीम जे आहे ते तुम्हाला रोज रात्री तुमच्या डोळ्याखाली लावून झोपायचं आहे. खूप छान रिझल्ट आहे याचा. तर अशा पद्धतीने व्यवस्थित हे लावून घ्या. 3च दिवसात तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल. नक्की हा उपाय करून पहा आणि याचा काय रिझल्ट येतो ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.